नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. आमचे सिल्लोड येथील मित्र महेश व गणेश शंकरपल्ली यांच्या अथक प्रयत्नातून मंत्री अब्दुल सत्तार अब्दुल नबी यांचे अनेक घोटाळे आम्ही आजपर्यंत उजागर केले. मी आजचा जो घोटाळा आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे, यामध्ये खुद्द CID विभागाने चौकशी केली आहे. याचा अंतरिम अहवाल महाराष्ट्र शासनाला सादर झालेला आहे, ज्यामध्ये गुन्हा दाखल करणं हे अनिवार्य दिसून येत आहे. मात्र सदर अहवाल दाबला जातो. आमदार अब्दुल सत्तार अब्दुल नबी याच्यावरती कोणताही गुन्हा दाखल केला जात नाही. आणि याच सर्व कारणामुळे मी आज CIDचा अहवालच जमतीत आणतोय. मंत्री अब्दुल सत्तार अब्दुल नबी ज्यावेळेस विधानसभा सदस्य होते, त्या काळात त्यांना आमदार निधी प्राप्त झाला 2515 या क्रमांकाचा. सदर आमदार निधीचं उद्देश असं होतं की मोजे अंभाई, मोजे अंधारी, मोजे सोयगाव येथे सामाजिक सभागृह बांधणे. या कामासाठी तब्बल 35 लाख रुपये त्या काळात दिले गेले आणि या निधीचा अपहार कसा झाला याचा पाढा मी आपल्यासमोर आणतोय. CID रिपोर्टमध्ये सर्व चौकशा कंप्लीट झालेल्या आहेत, सर्वांचे जाब जबाब झालेले आहेत. जेव्हा CID घटनास्थळी जाते तेव्हा त्यांना एकदम धक्केदायक बाब समोर येते. मोजे अंबाई, मोजे अंधारी, मोजे सोयगाव येथे सामाजिक सभागृह तर झालेच नाहीत, मात्र अब्दुल सत्तार अब्दुल नबी याचे जी नॅशनल एज्युकेशन सोसायटी आहे, प्रगती एज्युकेशन सोसायटी आहे, या दोन्ही एज्युकेशन सोसायटीच्या शाळांच्या इमारती बांधण्यात आल्या आणि हे सर्व कॉन्ट्रॅक्ट अब्दुल सत्तार अब्दुल नबी यांचा भाऊ अब्दुल गफ्फार अब्दुल नबी यांना मिळतं. अब्दुल सत्तार अब्दुल नबी यांचे जे बंधू आहेत अब्दुल गफ्फार अब्दुल नबी यांची नालंदा मजूर सहकारी संस्था आहे आणि ह्या संस्थेला काम दिलं जातं. आज मी आपल्याला दाखवतो की सामाजिक सभागृह अब्दुल सत्तारनी कशी बांधलेली आहे. हे जर पाहिलं तर आपल्याला धक्केदायक बाब समोर येते. आता आपण पाहतोय की अब्दुल सत्तार अब्दुल नबी यांच्या नॅशनल एज्युकेशन ट्रस्टच्या ही जी इमारत आहे, या इमारतीच्या वर्ग खोल्या बांधण्यात आल्या.
आपण पाहू शकतोय की आमदार निधीचा कसा दुरुपयोग केला जाऊ शकतो. हे सर्व बांधकाम अब्दुल गफ्फार अब्दुल नबी याच्याकडे दिलं जातं आणि आपण आता याचा ताळेबंद हिशोब पाहू. अब्दुल सत्तार अब्दुल नबीच्या नॅशनल एज्युकेशन सोसायटीची high school, junior senior college जे काही आहे, याच्या वर्ग खोल्या बांधण्यासाठी तब्बल 14,03,800 रुपये खर्च केले जातात. कुठला निधी दाखवला जातो? सामाजिक सभागृह बांधायचं हे दाखवलं जातं आणि त्याच्या जागी स्थानिक आमदार स्वतःच्या एज्युकेशन ट्रस्टच्या शाळेच्या इमारती बनवतो आणि ते पण काम कुणाला देतो? स्वतःच्या भावाला देतो. याच्यामध्ये गुंडेराव अनमोले जे उपविभागीय अभियंते आहेत यांना दोषी ठेवण्यात आलेलं आहे. तसंच शाखा अभियंता पंचायत समिती यांना देखील दोषी ठेवण्यात आले. आता आपण पुढचा विषय बघू की यामध्ये तब्बल 14 लाख रुपये 3,000 रुपये घालवले. आता एवढंच नाही तर आपण आता पाहू की मौजे अंधारी येथील गायरान जमीन जी आहे, आता गायरान जमिनीवर आहे तो माननीय कलेक्टर साहेबांचा आहे. ही गायरान जमीन द्यायची की नाही द्यायची याच्याविषयी सर्वस्वी अधिकार हा कलेक्टर साहेबांचा आहे. मात्र आपण इथे वाचू शकतो, गायरान तहसीलदार कार्यालय यांचे आदेश क्रमांक 7/8/1989 आधारे ही जागा कुणाला दिली जाते? नॅशनल एज्युकेशन सोसायटी सिल्लोड यांना दिली जाते. आता ही जागा दिल्यानंतर बघा, याचा क्रमांक आहे भूमापन क्रमांक 476 सिल्लोड अंधारी. आपण बघू शकतो की ही जागा नॅशनल एज्युकेशन सोसायटीला दिली गेली आहे. जेव्हा पॉवर कलेक्टरची आहे, मात्र नॅशनल एज्युकेशन सोसायटी जाते आणि त्याच्यावरती 9,53,000 रुपये खर्च होतात. का? तर सामाजिक मंदिर उभं राहायचं आहे, सामाजिक सभागृह उभं करायचंय. या कामासाठी जो निधी मंजूर होतो तो निधी त्या कामासाठी वापरलाच जात नाही, तो फिरवला जातो अब्दुल सत्तार यांच्या शाळेच्या सभागृहासाठी. आणि अशा प्रकारे या सर्व बाबतीत त्यांना साथ देतं ग्रामपंचायत, नगरपालिका, नगर परिषद, सर्व लोक ह्याच्यात सामील आहेत.
आता आपण दुसरा निधीचा आपण विचार करू. अब्दुल सत्तार यांना 4515 या क्रमांकाचा निधी प्राप्त झाला, ज्याच्यामध्ये अंधारी अंबाई येथे 3 सामाजिक सभागृह, अंधारी येथे 4 सभागृह, फरदापूर सोयगाव येथे 3 सभागृह आणि सोयगाव येथे 1 सभागृह अशी तब्बल 11 कामं मंजूर होतात. या 11 कामं मंजूर झाल्यानंतर ह्याच्यातली 2 कामं होतच नाही, मात्र पैसे लाटले जातात. ही 2 कामांमध्ये काय केलं जातं, अब्दुल सत्तार मुस्लिम शादीखाना करतो आणि 9 कामं जी झालेली आहेत त्याच्यामध्ये सावता महाराज मंदिर, भवानी माता मंदिर, जगदाडे महाराज मंदिर, हनुमान मंदिर याची सभागृह केली जातात. आता वास्तविक पाहता गेलं तर या कामासाठी तब्बल 9,11,512 रुपये अब्दुल सत्तार अब्दुल नबी त्याच्या भावाला देतो. का देतो? कारण का अब्दुल सत्तार अब्दुल नबी हा स्वतः आमदार आहे, त्याचा निधी आहे, ज्याच्यामध्ये काय करायचं आहे, ज्याच्यामध्ये त्यांना सभागृह बांधायचे आहेत. पण ही सभागृह बांधली जातात का? 11 पैकी 2 कामं होत नाही. 9 कामामध्ये नॅशनल एज्युकेशन ट्रस्टचं सभागृह बांधलं जातं आणि अब्दुल सत्तार अब्दुल नबी याचा भाऊ अब्दुल गफ्फार यालाच बांधकामाचं टेंडर मिळतं. म्हणजे इतकं दुर्भाग्यपूर्वक परिस्थिती या महाराष्ट्रात निर्माण आहे. CID विभागाने आदेश पारित केले, सॉरी CID विभागाने चौकशी केली आहे, अहवाल शासनाकडे आहे, मग वाट कसली बघताय? अब्दुल सत्तार अब्दुल नबी माजी मंत्री आमदार असला जरी तरी तो संविधानाच्या वरती नाही. अगदी मुख्यमंत्री जरी असतील तरी मुख्यमंत्री साहेबांना देखील माझी विनंती आहे की या प्रकरणात तुम्ही लक्ष घाला. एक प्रामाणिक आणि एक जाणकार व्यक्ती म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांकडे पाहतो आणि एक आदर्श व्यक्ती म्हणून मुख्यमंत्र्यांकडे पाहतो. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की या सर्व घोटाळ्यात ऑलरेडी CIDनी चौकशी केली आहे, घटनास्थळी जाऊन त्याचे फोटो पण त्यांनी अटॅच केले, घटनास्थळी जाऊन सर्व जाब जबाब झाले. त्याच्यामध्ये अगदी क्लिअर आहे की फेवरिझम नेपोटिझम करून पब्लिक इंटरेस्ट असताना ते काम त्याच्या भावाकडे दिलं जातं आणि ते समाज मंदिर बांधणं दूरची गोष्ट आहे, ती बांधलीच जात नाहीत. त्याऐवजी मंत्री अब्दुल सत्तार अब्दुल नबी याच्याच ट्रस्टच्या शाळा आणि हे डेव्हलप केलं जातं. म्हणजे इतकी दुर्भाग्यपूर्वक परिस्थिती महाराष्ट्रात असताना, त्याचा अहवाल सादर झालेला असताना त्याच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही. आज आपण पाहतोय की विरोधकांनी एखादी गोष्ट बोलली, एखादी घटना समोर आणली तर त्या विरोधकांना ईडी सीबीआय मार्फत ब्लॉक केलं जातं. त्यामुळे नागरिक घाबरलेत, नागरिक मुख्यमंत्र्यांकडे साकडं घालतात. गुन्हा दाखल होत नाही म्हणून हा व्हिडिओ मी समाजासमोर आणतोय की आपण सर्वांनी प्रयत्न करू. मी CID अहवाल आपल्या समोर आणलेला आहे आणि मला अशी अपेक्षा आहे की सर्व समाजाने उठून सरकारकडे विनंती करूयात की ह्याच्यावरती गुन्हा दाखल करा, कारण का अशा भ्रष्टाचारी आमदाराला सोडलं तर असे अनेक आमदार तयार होते. त्यामुळे ह्याच्यावरती गुन्हा दाखल होणं अनिवार्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.